कालच्या मतमोजणी निकालामध्ये आपण सर्वांनी पाहिलं असेल की आमच्या महाविकास आघाडीच्या अनेक उमेदवारांना झालेलं मतदान नगराध्यक्षपदाच्या उमेदवार रजनीकांधा बानखेले यांना झालेलं मतदान या सगळ्या मतदानाची आकडेवारी जर आपण पाहिली तर गेली अनेक वर्ष म्हणजे मला तर आठवतं हो मी चाळीस बेचाळीस वर्ष म्हणजे शहरामध्ये प्रामाणिकपणानं समाजामध्ये काम करतो आहे आमचे बाळासाहेब बाणखेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस रचंद्र पवार गटाचे ते मंचरचे सरपंच राहिलेले आहेत ते सुद्धा अनेक वर्ष समाजामध्ये रात्रंदिवस काम करतात समाजाला मदत करण्याची भूमिका घेतात अशा सगळ्या भूमिका असताना देखील आम्हाला झालेलं मतदान हे निश्चितच शंकास्पद असणारं मतदान आहे आणि मंचरची निवडणूक जर पाहिली तुम्ही तर पहिल्यापासनं एक दबावाचं राजकारण मंचर शहरामध्ये खेळलं गेलं त्याचबरोबर बाहेरच्या लोकांचा झालेला प्रचंड हस्तक्षेप या मंचरकारांनी पहिल्यांदा मंचरच्या निवडणुकीमध्ये अनुभवलेला आहे त्याचबरोबरीनं पैशाचा होणारा प्रचंड वापर तो देखील आपण पाहिलेला आहे कधी नाही तो एवढा कोट्यावधी रुपयाची उलाढाल निवडणुकीच्या माध्यमातून मनसर शहरात झाली आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं कारण आणि मोठं कारण की जे तुम्हालाही त्या ठिकाणी निदर्शन असेल की जे काय आमच्या उमेदवारांना झालेलं मतदान आहे आणि समोर विजयी उमेदवारांना झालेलं मतदान आहे याची गोळाबरीच केली तर मनसर शहर आहे तसं पाहिलं तर पूर्वीपासनं शिवसेनेच्या विचारधारेला मानणारं म शहर आहे परंतु आमची जी शंका आहे व्यक्तिशा माझ्या दृष्टीनं मी जो केलेला अभ्यास आहे त्याच्यातनं एक निष्कर्ष निश्चित निघतो की एवढ्या कमी प्रमाणामध्ये झालेलं मतदान हे जनतेने आम्हाला नाकारलं आहे असं म्हणून चालणार नाही तर हा शंभर टक्के मशीनमध्ये जो काय पंधरा वीस दिवसाच्या कालखंडामध्ये झालेला घोळ आहे तो शंभर टक्के या ठिकाणी झालेला आहे तो निदर्शनास येतो आहे कारण या पद्धतीचंच मतदान बाजूची खेड नगर परिषदेची निवडणूक झाली त्याही ठिकाणी आमचे जे मशालीचे उमेदवार होते त्यांनाही नऊशे मतदान झालेलं आहे जुन्नरला नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ज्या होत्या आमच्या मशालेच्या त्यांनाही सातशे एक्कावन्न मतं झालेली आहेत आणि महाराष्ट्रातल्या अनेक अशा नगरपंचायती नगरपरिषद आहेत मी सकाळी सचिन भायर बो यांच्याशी बोलताना त्यांनी तीच खंत व्यक्त केली की के अनेक उमेदवारांना नगराध्यक्षपदाच्या सातशे आठशे नऊशे म्हणजे हजाराच्या आतमध्ये झालेलं मतदान आहे म्हणजे याचाच अर्थ कुठंतरी हा प्रचंड मोठा स्कॅम त्या मशीनमध्ये झालेला आहे आणि या दृष्टीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष संपवण्याचं धोरण या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटांना अवलंबलेलं आहे नगरसेवकाच्या उमेदवारांनासुद्धा तुम्ही सगळ्या नगरपंचायतचा नगरपरिषदांचा महाराष्ट्रातले अभ्यास करा दहा पंधरा वीस पंचवीस चाळीस पन्नास अशी मतं पडलेली आहेत म्हणजे मंचरचंच उदाहरण नाही तर अनेक गावांमध्ये अशा प्रकारचं ज्या ज्या ठिकाणी पराभव झाला तिथे ही भूमिका आलेली आहे आणि ज्या गावांमध्ये चांगली पहिल्यापासनं ताकद आहे त्या ठिकाणी मात्र काही गोष्टी त्यांनी शंभर टक्के तुम्ही जर अभ्यास केला तर अनेक ठिकाणी जिथं जिथं आमचे निवडून आलेत ती पूर्वीपासनं असणारी ताकद आहे किंवा नवीन काही असणारी धोरण चेहरे आहेत त्या ठिकाणी विजय मिळालेला आहे परंतु अनेक ठिकाणी हा मशीनचा घोटाळा आहे आणि दुसऱ्या बाजूनी प्रचंड असा पैशाचा वापर आहे म्हणजे पैसा आणि मशनी या दोन्हीच्या कैचीत आम्ही मंडळी सापडलो त्यामुळे त्या, त्या पराभवाचा स्वीकार करणं आमच्याच्यानं अशक्य आहे परंतु जनतेने जो काय निर्णय ने दिलेला आहे जो काय त्या ठिकाणी कौल दिलेला आहे तो मान्य करून येणाऱ्या पुढील कालखंडामध्ये आम्ही मंडई सातत्यानं पूर्वीजसं समाजामध्ये काम करत का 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 होतो तीच भूमिका ठेवून मंचरकारांच्या हिताच्या दृष्टीनं निर्णय घेऊ ज्या ठिकाणी विरोध करण्याची भूमिका येईल त्या ठिकाणी चौकात उतरून विरोधाची भूमिका घेऊ पण मंचर शहरामध्ये जो बाहेरच्या व्यक्तींचा हस्तक्षेप होतो आहे तो थांबवल्याशिवाय आम्ही मंडई कुठेही शांत बसणार नाही आणि पुन्हा एकदा ज्या मतदारांनी आम्हाला मतदान केलेलं आहे त्यांचे आभार मानतो ज्यांनी मतदान केलं नाही त्यांचे आभार मानतो सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद तुमचा फ्लॅट घर बंगला व्यापारी गाडे दुकान जागा शेतजमीन प्लॉट विकायचे आहेत का विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न